सध्या उन्हाळ्याचा सीझन सुरू झाला आहे. उन्हाळ्यात आपल्या आरोग्यासह त्वचेची सुद्धा विशेष काळजी घेणे महत्त्वाचे आहे. कामासाठी बाहेर पडताना कडक उन्हामुळे आपली त्वचा टॅन होते. हे टॅनिंग टाळण्यासाठी म्हणजेच डी टॅन करण्यासाठी काही घरगुती उपाय तुम्ही करू शकता. त्याच्याच काही टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर एक, लिंबामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म असतात जे त्वचेला उजळ करण्यास मदत करतात. मध त्वचेला मॉइश्चराईज करते आणि ते मऊ करते. लिंबाचा रस आणि मध मिसळून चेहऱ्यावर लावा आणि पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवून घ्या. या उपायामुळे टॅनिंग हळूहळू कमी होण्यास मदत होते. नंबर दोन, दही आणि हळदीची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवा. नियमित वापरामुळे तुम्हाला टॅनिंग पासून आराम मिळू शकतो. नंबर तीन, बटाट्याचा तुकडा कापून त्याचा रस काढा आणि बाधित भागांवर लावा. पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवून घ्या. या उपायाने देखील तुम्हाला त्वचेवरील टॅनिंग दूर करण्यास मदत होऊ शकते. नंबर चार, मुलतानी माती आणि गुलाबजल यांची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. पंधरा ते वीस मिनिटांनी चेहऱ्यावरील हा पॅक धुवून काढा. ही पद्धत त्वचेवरील टॅनिंग कमी करण्यास मदत करते. नंबर पाच, काकडी आणि टोमॅटो दोन्ही त्वचेला थंड करण्यासाठी आणि टॅनिंग दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहेत. काकडी आणि टोमॅटोचा रस काढून तो प्रभावित भागांवर लावा. काही मिनिटे तसेच राहू द्या आणि नंतर धुवा. यामुळे त्वचेची आर्द्रता टिकून राहते आणि टॅनिंग कमी होते. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.